सोलापूरात सोने चोरणारी संगीता जाधव ही महिला दोन वर्षांसाठी सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून तडीपार संगीता शेखर जाधव वय वर्ष पंचेचाळीस राहणार रामवाडी सोलापूर हिच्या विरुद्ध सन दोन हजार तेवीस व चोवीस या कालावधीमध्ये बुरखा घालून सोने चांदी विक्रीच्या दुकानात जाऊन त्या ठिकाणी दुकानातील कामगारांना बोलण्यामध्ये व्यस्त ठेवून त्यांची नजर चुकवून सोन्या चांदीच्या दागिन्यांची चोरी करणे चोरी करताना त्यांना कोणी पकडल्यास त्यांच्या विरुद्ध विनयभंगाची तक्रार देणे सोबत आणलेले पुरुषांकडून प्रसंगी मारहाण करण्यास लावणे यासारखे गुन्हे दाखल होते पोलीस महाराष्ट्र अधिनियम कलम अ ब तडीपार प्रस्ताव पोलिस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहरांना सादर करण्यात आला होता सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने विजय कबाडे पोलिस उपायुक्त परिमंडळ यांनी कार्यवाही करून त्यांच्याकडील तडीपार आदेशान्वये संगीता शेखर जाधव हिज सोलापूर व धाराशिव जिल्हा येथून दोन वर्षांकरिता तडीपार केले आहे सदर महिलेस तडीपार केल्यानंतर ठाणे येथे सोडण्यात आल्याची माहिती पोलीस आयुक्त कार्यालयाकडून बुधवारी सकाळी दहा वाजता प्रेसनोटच्या माध्यमातून पत्रकारांना देण्यात आली आहे